आम्ही कुंभार पिंपळगाव, मी दत्ता पाटील कंटोले, कुंभार पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यावरून आलो. गेले 5-6 महिने झाले आम्ही मनोजदादा जरांगे पाटील सोबत यांच्यासोबत काम करीत आहोत. आणि सराटी आंतरवाली ते मुंबई पायी यात्रा म्हणजे आपला आषाढी वारीचा जसा सोहळा असतो त्या टाईपमध्ये हा सोहळा आहे. फक्त यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं नेतृत्व आणि ते नेतृत्व सर्व मराठ्यांना मान्य आहे. त्यामुळं हा मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानावर धडकणार.
मुंबईला गेल्यानंतर आरक्षण नाही भेटलं तर काय करणार?
आम्ही जोपर्यंत मुंबईला आरक्षण आम्हाला हे करीत नाही तोपर्यंत आम्ही मनोजदादाची साथ सोडणार नाही. हा कोटीवादीचा मराठा.
एक मराठा, एक मराठा.
तुम्हाला तुमचं नाव सांगा, कुठून आलाय?
मी विजय कंटुले, आम्ही जालना जिल्हा घनसावंगी तालुका कुंभार पिंपळगाव इथून आलोय.
साधारण किती किलोमीटर लाईन आहे आपल्या?
आता सध्या ही 40 ते 50 किलोमीटर ट्रॅफिक जाम आहे बघा मागं.
दादा किती लांब आहे अजून?
दादा आता 2 किलोमीटरवर आहेत.
2 किलोमीटर. पुढे एवढे लोक आले आहेत, मागं पण भरपूर आहेत.
माग आकडा जवळपास 1 ते 1.5 लाखाचा लोकसंख्येचा आकडा आता सोबत आहे आणि पुढे एक जवळपास लाखभर लोक समोर गेलेले आहेत मुक्कामीच्या ठिकाणी.
आकडा किती असेल? किती आकडा जाईल?
मुंबईत जसं
टिपटी नाही, याच्यापेक्षा कोटीन लोक येणार मुंबईमध्ये. हा, जालन्यावर उद्यापासून 3 दिवस बुकिंग सुद्धा फुल झालेलं आहे जालन्यातून ट्रेनचं.
काय वाटतं एक म्हणजे जरांगे पाटलांनी एवढा मोठा लढा उभा केला तर कसं बघताय?
पाटलांना जरांगा खूप म्हणजे समाज नेता एकच जरांगे पाटील.
मनोजदादा जरांगे पाटलाने आज लढा उभा केलेला आहे. फक्त आम्हा मराठा समाजाला एकच माणूस मिळालेला आहे असा की निस्वार्थी आणि दिलदार व्यक्तिमत्व माननीय मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलाच्या आम्ही पाठीमागं खंबीरपणे उभा टाकू.
मराठ्यांना हा न्याय मिळालाच पाहिजे, नाही मिळाला तर आम्ही मुंबईतून हलणार नाही.
आज आमचे मनोजदादा.
मी निरखेडा, तालुका जिल्हा जालना. 2 रोज झाले मनोजदादासोबत आलो आहे. तर मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. 1 महिना लागू का 2 महिने लागू, मुंबईमध्ये राहणार. सगळी खायप्याची व्यवस्था आणलेली आहे.
एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा, कोटी मराठा.
शिवाजी महाराज की
आमचं नातं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.